मला माहिती असतं, माहिती आहे की जेव्हा मी एखादं काहीतरी करायला लागतो, ओव्हर the top ते जायला लागतं आणि आता हे करेक्ट बसलं ना की दीप्तीच्या डोळ्यातून टचकन पाणी येतं. सो माझ्याकडे मला माहीत असतं की हा आता ह्याच्यापेक्षा जास्त नको करूया, कारण आता हे आउट ऑफ कंट्रोल जाणार.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि kalakruti media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सन मराठीवर लवकरच आपल्या भेटीला एक नवी कोरी मालिका येते जिचं नाव आहे Mee Sansar Majha Rekhite आणि त्या निमित्ताने माझ्याबरोबर आहेत आपल्या सगळ्यांचे लाडके dipti ketkar आणि harish dudhade दोघं जण. हॅलो, कसे
हाय हाय हाय,
Hello hello.
आहात?
मस्त.
मस्त.
खूप छान वाटतं तुम्हाला भेटून. खूप महिन्यानंतर भेटलो आपण, म्हणजे तुमच्या लास्ट मालिकेनंतर मला वाटतं आत्ताच भेटलोय आपण, त्याच्यामुळे मस्त वाटतंय.
<laughs> येस.
कशी सुरुवात झाली आजच्या दिवसाची? किती एक्सायटेड होतात की फायनली एवढ्या दिवसानंतर आता प्रोमो आलाय, त्याच्यानंतर तर फायनली आता आज आपण सगळेजण भेटणार आहोत.
आजच्या दिवसाची एक्साइटमेंट खरी तुम्हा लोकांना भेटण्याची जास्त होती, कारण की आज आम्हाला सांगितलं होतं की आपले सगळे मीडियातले सगळे मित्र तुम्हाला भेटायला येणार आहेत.
हो.
आणि ते तसं असतं ना की एक मित्र म्हणून, एक कलाकार म्हणून मीडियाच्या लोकांनी जेव्हा एक कौतुक केलं जातं त्यावेळी आम्हाला ते खूप भारी वाटतं की दो आपण सगळे मित्रच असतो ऑफ कॅमेरा, बट स्टील कुठलाही मीडिया आजपर्यंत आमच्याबद्दल कधीही निगेटिव्ह कोणीही लिहिलेलं नाही.
हो.
सगळ्यांनी चांगलंच लिहिलंय आणि सपोर्टिव्ह लिहिलंय, जे वाचून कायम आनंद वाटला आणि मग असं झालं की चल अजून चांगलं काहीतरी करूया. सो आज तुम्ही मित्र भेटणार होते म्हणून जास्त आम्ही एक्सायटेड होतो.
अगदी अगदी बरोबर. ममा म्हणेन मी हरीशला की अगदी बरोबर बोलला तो. आणि पुन्हा काय होतं माहितीये की आम्हाला माहिती आहे इतक्या वर्षांच्या एक्सपिरियन्स नंतर की तुम्ही म्हणजे आमचीच माणसं आहात ना, आपण एकच आहोत, एकाच फॅमिलीतले आहोत, की तुम्ही आम्हाला छानच दाखवणार. तर त्याच्यामुळे ती एक्साइटमेंट होती आणि तुमच्याबरोबर आम्हालाही ती एक्साइटमेंट होती की प्रोमो हे म्हणजे टायटल सॉन्गचं जे ग्लिम्सेस दाखवले ते बघायला मिळाले, तर खूपच छान वाटलं ते बघून.
हो.
आणि thank you so much for coming. म्हणजे
Thank you so much for having us, कारण आम्हाला पण तुमच्यामुळे ते खूप छान ॲक्टिव्हिटी करता आली, म्हणजे त्याबद्दल तर आपण नंतर बोलूच, पण त्याच्यासाठी खूप thank you. कारण का असं तर आईशी आपण कायम बोलतोच, पण ते पत्र आता जे सोशल मीडियाचा जो काळ आहे ज्याच्यात सगळं मेसेजवर एका पटकन होतं, तिथे पत्ररूपी जे काही छान सांगता आलंय ते आम्हाला पण खूप मज्जा आली.
हो,
सो आमच्या सगळ्यांच्या वतीने तुम्हाला thank you.
Thank you.
Yes, आणि प्रोमो कमाल झालेत आणि बघताना असं झालं की बापरे, म्हणजे एक तर तुझं कॅरेक्टर बघितल्यानंतर असं झालं की ओके आत्तापर्यंत असं एकदम फॅमिली होलिक आणि असं एकदम सत्याच्या बाजूने किंवा असं एकदम म्हणजे असं असतं ना की चूक आहे ते चूक आणि बरोबर आहे ते बरोबर, अशा ह्याने तुझं ते कॅरेक्टर असायचं. आणि ह्याच्यामध्ये असं झालं की अरे जरा हे पण करू शकतो असं झालं. आणि ताई तुझं कॅरेक्टर ॲज युजल खूपच गोड, म्हणजे एक अशी प्रत्येकाला अशी एक गोड आई जी एक असते की अशी कायम सांभाळून घेणारी आणि अशी हेवा वाटणारी, अशी तू कायम त्या ह्याच्यामध्ये त्या पात्रामध्ये दिसतेस. पण ज्यावेळेला पहिल्यांदा नाव ऐकलं तुम्ही सिरियलचं किंवा तुमच्या रोलबद्दल ऐकलं, त्यावेळेस एक पहिल्यांदा काय डोक्यात विचार चालू झाला? म्हणजे असं वाटलेलं का की आत्ताच्या काळामध्ये हे असं खरंच घडू शकतं का, असं आलेलं डोक्यामध्ये?
नाही, मला असं अजिबात वाटलं नाही, कारण आत्ताच्या काळातही हे असं सगळं घडतं, खरंच घडतं.
म्हणजे चांगल्या घरांमध्ये, म्हणजे आपण म्हणतो की सुशिक्षित घर आहे, हे पैसेवालं घर आहे, म्हणजे जिकडे सुखसंपत्ती असं सगळं आहे, पण तिकडे पण हे घडतं. कारण त्या बेडरूमच्या मागे त्या नवरा बायकोमध्ये किंवा त्या घरात त्या नवरा बायको आणि इतरांमध्ये काय घडतं ना, हे आपल्याला माहितीच नसतं. ते नातं आपण जेव्हा लोकांना दाखवतो तेव्हा ते वेगळं असतं. बरीचशी नाती ही वेगळी असतात. आपण आपले इमोशन्स, आपलं दुःख हे सगळं आपण लपवतो आणि आपण जे छान आहे ते दाखवतो. कारण आपल्याला नेहमी लोकांना ते सॅटिस्फाय करायचं असतं किंवा दाखवायचं की आम्ही खूप सुखी आहोत. तर काही असं वेगळं घडतंय असं नाही आहे. किंवा आत्ताच्या काळात हां थोडंसं आत्ताच्या जनरेशनला ते एक्सेप्ट करणं थोडं जड जाईल की मालिकांमध्ये का दाखवताय तुम्ही असं. पण मालिकांमध्ये दाखवतो कारण हे दररोज दिसणार आहे, हे त्या ऑडियन्ससाठी आहे जे मालिका बघतात, सोशल मीडियासाठी नाही आहे. आणि मी तुला सांगते ना, एक अभिनेत्री म्हणून म्हणजे मला जेव्हा हा रोल सांगितला गेला ना, तेव्हा मला असं वाटलं अरे वा, मला लोकांशी कनेक्ट होता येईल. आणि एक स्त्री म्हणून मला असं वाटलं की अरे वा, मला त्या छान छान छटा अनुप्रियाच्या किंवा एका स्त्रीच्या छान छान प्रेक्षकांपर्यंत आणता येईल. आणि सगळं नेगेटिव्ह नेगेटिव्ह नाही आहे, नेगेटिव्ह थोडंफार मध्ये मध्ये असलं तरी त्याला एक पॉझिटिव्ह, मोठी पॉझिटिव्ह बाजू आहे. आणि तो आमचा संसार किंवा आमच्या अनुप्रिया आणि अविनाशच्या आयुष्यात आणि त्या कुटुंबामध्ये काय काय होतं, काय काय चॅलेंजेस फेस करते अनुप्रिया अविनाशमुळे, हे प्रेक्षकांना दाखवायला किंवा त्यांच्यापर्यंत पोचवायला आम्हाला खूप आवडेल. आणि अगं खूप मेहनत घेतली आहे सन मराठीने तर घेतली आहे, त्यांच्या आता प्रोमो एवढे सुंदर झाले, प्रोमोने घेतली आहे, आमच्या क्रिएटिव्ह टीमने घेतली आहे, आमच्या प्रोडक्शन हाऊसने घेतली आहे सारेगामानी. आणि इकडे उपस्थित असलेले म्हणजे आमचे कॅमेरामॅन असो किंवा लाईटमॅन असो किंवा आर्टिस्ट म्हणून मी, हरीश, आम्ही सगळे खूप मेहनत घेतोय. कारण असं मनापासून आम्हाला वाटतंय की काहीतरी छान प्रेक्षकांपर्यंत पोहोचावं आणि म्हणजे आर्टिस्ट म्हणून आमच्या दोघांवर त्यांनी खूप प्रेम करावं.
डेफिनेटली, आणि ते तर होणारच आहे, कारण का प्रोमोज इतके छान आहेत की असं की आता मालिका कधी सुरू होते. तुला तुझ्या कॅरेक्टरमध्ये सगळ्यात जास्त चॅलेंजिंग काय वाटतं? म्हणजे तो विक्षिप्तपणा आहे त्याच्यामध्ये, पण त्या व्यतिरिक्त अजून जेव्हा तू अभ्यास केलास त्या पात्राचा.
सी, दोन गोष्टींमध्ये ना खूप फरक आहे, विक्षिप्त असणं आणि वेडा असणं. सो खूपदा असं होतं की ती थिन लाईन कुठेतरी ब्रेक होते आणि अनेक कलाकृतींमध्ये आपण फसलेल्या कलाकृतींमध्ये की असं होतं की हा नक्की विक्षिप्त होता की वेडा होता, हा खूप स्लाइट फरक आहे. म्हणजे एखादा माणूस त्याच्यामधली विकृती कशी निर्माण होते, म्हणजे त्याचा प्रवास माझा हा होता की तो चिडतो वगैरे सगळं मान्य आहे, पण त्याचं ओरिजिन काय. सो वेड्या माणसांच्या कुठल्याच गोष्टींवर त्यांचा कंट्रोल नसतो. तो विक्षिप्त माणूस म्हणशील तर त्याला रिझन असतं का तो कुठल्या पॉइंटला त्याचा टेम्पर हलतो. सो मला ती थिन लाईन खूप मेंटेन करायची होती की लोकांना कुठेही तो अरे हा वेडा आहे का, हा वेडसर काय वाटतो ना, तो विकृत आहे, तो विक्षिप्त आहे, पण त्याच्या मागे लॉजिक आहे, त्याच्या वागण्यामागे काहीतरी कारण आहे.
हम्म.
दो माणूस म्हणून मला ते पटत नाही, मला अजिबात पटत नाही. हरीश म्हणून तो अजून अजिबातच पटत नाही. त्यामुळे माझ्यासाठी तो खूप मोठा टास्क आहे एवढं सिरियस राहून आणि असं काहीतरी करणं आणि तेही दीप्तीला त्रास देणं, कारण शी is एक तर व्हेरी सिनियर टू मी आणि खूप खूप चांगली अभिनेत्री आहे. मला कायम हिच्याबरोबर काम करायचं होतं. She is very sincere. पण आज जेव्हा ते करतो त्यावेळी मला मला माहिती असतं, माहिती आहे की जेव्हा मी एखादं काहीतरी करायला लागतो, ओव्हर the top ते जायला लागतं आणि आता हे करेक्ट बसलं ना की दीप्तीच्या डोळ्यातून टचकन पाणी येतं. सो माझ्याकडे मला माहीत असतं की हा आता ह्याच्यापेक्षा जास्त नको करूया, कारण आता हे आउट ऑफ कंट्रोल जाणार. आणि सुदैवानी देवाच्या कृपेने आमचे दिग्दर्शक एवढे चांगले आहेत आणि आमची केमिस्ट्री एवढी चांगली आहे की दिग्दर्शकाकडे जाण्याआधी मी फक्त हिला आणि आमचं कॉन्व्हर्सेशन लिटरली असं होता की ओके ना, करू नको तिला, ओके म्हणताय ना, हा ओके होतं की मास्टर ओके होतं, Done.
हो. हां. Master okay.
So मला माहिती असतं की मला काय करायचं.
<laughs> सॉर्टेड.
आणि इतकी ही खरी मैत्री असते की ज्याच्यामध्ये आपण ना मित्राला धरून सांगू शकतो की नाही, आधीचं बेटर होतं.
हम्म. हा.
त्यामुळे इथे इनिबिशन्सच नाही आहेत मध्ये. सो मला असं वाटतं की हे पात्र उभं करायला मी मेहनत करतोच आहे, पण माझ्याबरोबर खूप हात लागलेत, तेव्हा जाऊन हे पात्र असं उभं राहतं. कारण एकटा माणूस प्रवास करताना ते अवघड होतं, कळत नाही आपण किती बाउंड्रीज क्रॉस करतोय.
हम्म.
सो येस, डिफिकल्ट आहे पण बेस्ट आहे.
क्या बात आहे. आणि मला वाटतं दीप्तीताई पण तशीच थोडीशी इमोशनल आहेच ना, असं मला वाटतं.
हो.
मगाशी पण मी बघितलं तुझ्याही डोळ्यात टचकन पाणी येत होतं.
हो, पटकन. हो. हो, खूप. हो आहे, मी इमोशनल आहे. आणि हरीश एवढा मॉडेस्ट होऊन सांगतोय की म्हणजे माझ्याबद्दल एवढं बोलतोय, तर पण ॲक्च्युली तो कनेक्ट आहे आमच्यात. कामाच्या बाबतीत ना आम्ही खूप सिन्सिअर आहोत.
हम्म.
म्हणजे मी खूप शांत असते, तो खूप मस्तीखोर आहे, मुळात खूपच मस्तीखोर आहे, पण अशी Entertainment असायला हवी, कारण मग सगळे असे छान असे खेळखळ वातावरण राहतं.
हं.
आणि मी पण अशी एकदम सिरियस झोनमध्ये जातात तर त्याला बघितल्यावर मला पण खूप हसू येतं, किंवा पण तो त्याचा डिस्टन्स ठेवतो किंवा ती प्रिव्हसी माझ्यासाठी मेंटेन करतो की बाबा ही ह्याच्या या कामावर ती तिचं काम चालू आहे, तर तो तेवढं डिस्टन्स ठेवतो.
हम्म.
आणि त्याचा विश्वास एक ॲक्टर म्हणून असणं, कारण तो तर सिन्सिअर आहे, गुणी कलाकार आहे, तर मला त्याच्यावर काम करायला मजा येते, पण त्याचा पण विश्वास असणं, कारण त्यांनी पण आत्तापर्यंत खूप छान छान आता आपल्याला छान छान अशा छटा दाखवल्या आहेत त्याच्या वेगळ्या मालिकांमध्ये किंवा चित्रपटांमध्ये किंवा आता ज्या सिरीज आल्या त्याच्या चांगल्या मोठ्या मोठ्या चॅनल्सवर आल्या, तर कौतुकच आहे की अरे आमचा हरीश असं काहीतरी छान करतोय.
हम्म. हो. हम्म.
पण तरीही he being down to earth, तो इतकं हे करतो की कन्सिडर करतो, की मला विचारतो की दीप्ती तुला काय वाटतं. हे खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे आता सांगताना असं वाटत असेल काय एवढं काय सांगते ती, पण तसं नाही आहे. एक ॲक्टर म्हणून स्वतःचा इगो बाजूला ठेवून किंवा एक क्रिएटिव्ह पर्सन म्हणून स्वतःचा इगो बाजूला ठेवून समोरच्याला विचारणं की तुला तो विश्वास असला पाहिजे ना, की माहिती आहे की ही व्यक्ती तुम्हाला विचारते की दीप्ती चुकीचं नाही सांगणार मला, कारण आमच्या दोघांचा अट्टहास काय असतो ना की तो सीन चांगला व्हायला पाहिजे.
हम्म. हम्म.
कारण आम्हाला ना एकदम असं पोट तिडकीने वाटतंय की ही मालिका प्रेक्षकांपर्यंत आमचे अनुभव, आमचे एक्सपिरियन्स, आमचे इमोशनल जे सीन्स आहेत ते लोकांपर्यंत पोहोचावे, हाच अट्टहास आहे.
क्या बात आहे, मज्जा आली मला तुमच्याशी गप्पा मारून. आणि मालिकेची उत्सुकता आहेच, पण त्यापेक्षा जास्त तुम्ही त्यामध्ये कसे वेगळ्या रूपात दिसणार आहात हे बघण्याची उत्सुकता आहे. त्याच्यामुळे मालिकेसाठी खूप खूप शुभेच्छा आणि त्या व्यतिरिक्त इथं तुमची जी सगळी प्रोजेक्ट्स असतील त्याच्यासाठी wish you all the very best.
Thank you, thank you so
Thank
Thank you, thank you.
much.
you, thank you,
आणि Kalakruti media आणि तुला पण खूप खूप तुझे खूप खूप आभार, कारण जेव्हा जेव्हा तू येते कुठल्याही आमच्या मालिकेसाठी तर तू आमची एक वेगळी छट्टा प्रेक्षकांसमोर आणते किंवा आम्हाला जास्त बोलतं करते किंवा आम्हाला खूप लाईट फील करवते. म्हणजे प्रत्येक वेळेला तू इंटरव्ह्यू घ्यायला आली आहेस, तू काहीतरी वेगळं विचारलंयस किंवा काहीतरी अशी वेगळी गंमत केली आहे की मजा येते.
thank you, thank you, thank you so much. Rasika हो, Kalakruti media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी kalakruti media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.